नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला तवा पावभाजी बनवायची आणि ती कशी बनवायची चला आपण बघूया. इथं ह्या भाज्या मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतल्या. शिमला मिरची, पत्तागोबी, फुलगोबी आणि बटाट्याची साल काढून त्यालाही कट करून घेतलं आणि पाण्यामध्ये टाकलं. आपल्या आपल्याला ज्या भाज्या हव्या आहेत आपल्याला त्या भाज्या घ्यायच्या. चला आपण आता कुकर तापायला ठेवूया आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि त्यात आपल्याला त्या ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या. पत्तागोबी टाकलेली आहे, शिमला मिरची टाकली आणि फुलगोबी टाकलेली आहे. ह्या भाज्या मी दोन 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 बाऊल घेतलेले आहेत आणि तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतले होते. भाज्या कमी जास्त आपल्या आवडीनुसार आपण वापरू शकतो. इथं आपल्याला गाजर आणि बीटही वापरायचं, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी टाकलेलं नाही आहे. आणि दोन वाटी वाटाणेसुद्धा घेतलेले आहेत. वाटाणे स्वच्छ धुवून आपल्याला शिजण्यासाठी टाकायचे. यात आपण आता थोडीशी हळद टाकूया आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि दोन चमचे आपल्याला काश्मीरी मिरची पावडर टाकायची, यामुळे कलर छान येतो किंवा बीट टाकलं तर त्यानेही कलर खूप छान येतो. आता याच्या आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आणि कुकरमध्ये याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. बघा या पद्धतीनं आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि यात आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं. साधारण एक वाटी पाणी टाकलेलं आहे, खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे. आता याच्या तीन शिट्ट्या करून घेऊ. इथे तीन मध्यम आकाराचे कांदे आणि तीन टोमॅटो बारीक चिरून घेतले. थोडीशी कसुरी मेथी, अद्रक लसण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आणि काही मसाले लागणार आहेत. तवा तापण्यासाठी ठेवलेला आहे आणि तवा तापल्यानंतर त्यावरती आपल्याला तेल टाकायचं. मी साधारण एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला बटर पण टाकायचं. मी आत्ता बटर सध्या थोडंच टाकणार आहे, कारण आपल्याला परतही नंतर बटर टाकायचं. आणि लगेच त्यामध्ये एकदम बारीक चिरलेला कांदा टाकायचा. आता या कांद्याला आपण सारखं हलवून मस्त परतून घेऊया. आपल्याला आवडत असेल तर तेल आणि अर्ध बटर वापरण्याऐवजी आपण नुसतं तेलही वापरू शकतो किंवा नुसतं बटरही वापरू शकतो, पण दोन्ही मिक्स केल्यानंतर त्याची चव खूप छान येते. इथे आता अद्रक आणि हिरवी मिरची आणि लसण याची पेस्ट टाकलेली आहे, तिलाही आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. आणि हिरव्या मिरचीची पेस्ट परतली की लगेच आपल्याला त्यामध्ये टोमॅटो टाकायचा. टोमॅटोलाही दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आता आपल्याला काही मसाले टाकायचे. दीड चमचा जिऱ्याचं पावडर टाकलेलं आहे आणि दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर आणि दीड चमचा लाल तिखट टाकलं, अर्धा चमचा हळद टाकली आणि एक चमचा धन्याचं पावडर टाकलेलं आहे आणि दोन चमचे पावभाजी मसाला टाकला. आता या मसाल्याला आपल्याला मस्त चांगलं परतून घ्यायचं.
मसाले जळणार नाही याची काळजी घ्यायची, असं सारखं हलवत राहायचं. आता आपण अगदी थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे मसाले जळणार नाही आणि तेल सुटेपर्यंत आता या मसाल्यालाही परतून घ्यायचं. बघा आता मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. यात आपण आता शिजलेल्या भाज्या टाकून घेऊया. अशाच जर भाज्या आपण बारीक चिरलेल्या टाकल्या तर तव्यावर मॅश करण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे भाज्या थोड्याशा शिजवून घेतल्या की आपल्याला स्मॅश करायला किंवा ह्या भाज्या छान रगडून घ्यायला सोपं जातं. आणि तव्यावरच मॅश केल्यानंतर त्याची चवही अगदी गाड्यावर मिळते तशीच लागते, खूप छान अशी होती. हे बघा या पद्धतीने आपल्याला आता भाजी अशी तव्यावरती स्मॅश करून घ्यायची. खूप मे थोडी मेहनत आहे पण चव खूप छान लागते. बघा या पद्धतीनं आपण आता भाजीला पूर्ण मॅश करून घेतलेलं आहे आणि इथं परत मी एक क्यूब बटर टाकलं. साधारण आता या पूर्ण भाजीमध्ये मी एक वाटी बटर वापरणार आहे आणि भाजी पूर्ण आपल्याला पाच मिनिटासाठी मस्त परतून घ्यायची. आणि नंतर मी अशी या पद्धतीने साईडनं लावून घेतलेली आहे आणि मध्ये आपल्याला आता परत त्यावरती थोडीशी फोडणी टाकायची आणि मी परत थोडंसं तेल टाकलं आणि बटर टाकलेलं आहे. तेल आणि बटर चांगलं तापलं की त्यात आपल्याला थोडीशी कसुरी मेथी हातावर कुस्करून ती टाकायची आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकायची. त्याला आता तेलामध्ये आणि बटरमध्ये चांगलं परतून घ्यायचं आणि इथे आपल्याला परत थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकायची किंवा लाल थोडासा कलर टाकायचा. इथे मी कलर वापरलेला नाही आहे. आता याला थोडं परतून घ्यायचं आणि लगेच आता या भाजीमध्ये आपल्याला थोडी थोडी भाजी मिक्स करत असं पूर्ण भाजीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं. इथे आपण बीट वापरलेला नाही आहे, बीट वापरला असता तर आणखीन भाजीला आपला कलर छान आला असता किंवा आपण यामध्ये कलरही वापरू शकतो, पण इथे बीटही वापरलेलं नाही आहे आणि कलरही वापरलेला नाही, तरीही आपली भाजी खूप छान अशी दिसत आहे आणि तिची चवही खूप मस्त झाली. आता यावरती आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची. अशी आपली आता ही तवा पावभाजी तयार झालेली आहे. आता आपण या भाजीला एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
दोन मिनिट मस्त परतून घ्यायची किंवा ह्या भाजीला आपल्याला असं साईडने बाजूला लावून घ्यायची आणि या तव्यावरतीच आपल्याला पाव भाजायचे. पावला या पद्धतीने मी सुरीने थोडंसं कट करून घेत आहे. आणि आता पॅनवरती आपल्याला थोडंसं किंवा त्याच तव्यावर आपल्याला बटर टाकायचं आणि थोडासा पावभाजी मसाला, थोडी कसुरी मेथी टाकायची, त्याला चांगलं थोडं मिक्स करून घ्यायचं आणि पाव आपल्याला भाजून घ्यायचे. आता याला दुसऱ्याही बाजूने आपल्याला मस्त भाजून घ्यायचं. असे पाव आपल्याला आता छान भाजून घ्यायचे. बटर कमी किंवा जास्त आपल्या आवडीनुसार लावायचं. हे बघा, आपले पाव आता मस्त भाजलेले आहेत. अशी आपली आता तवा पावभाजी तयार झालेली आहे. हे बघा, खूप छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीने आपण सुद्धा पावभाजी बनवून बघा आणि कशी झाली ती कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.